बघा, प्रश्नचिन्हाच्या जागी कोणता अंक असेल? अंकमालिका परस्पर संबंध. या प्रश्नचिन्हाच्या जागी कोणता अंक असेल? प्रश्न सोडवायचा कसा सर? काय क्ल्यू या प्रश्नामध्ये दडलेला आहे, लक्ष द्या लेकरांनो. इथं पहिल्या ओळीतील अक्षर आपलं अंक लक्षात घ्या, पाच, एकावन्न आणि आठ. काय केलं याच्यामध्ये बघा, आठचा वर्ग वजा आठ अधिक पाच, आठचा वर्ग चौसष्ट वजा ही बेरीज आठ आणि पाच तेरा, आठचा वर्ग केला आणि आठ आणि पाचची बेरीज याच्यामधून वजा केली. हे उत्तर किती? एकावन्न. तीन आणि एक चार, एक आणि पाच सहा. ओके, एकावन्न हे येणार उत्तर मध्यस्थानी दर्शवलेलं आहे. इथं बघा, हाच क्ल्यू याच्यामध्ये दिसतो का? इथं सातचा वर्ग करू, याच्यामधून सात आणि तीन यांची बेरीज वजा करून पहा. सातचा वर्ग एकोणपन्नास वजा सात आणि तीन दहा, एकोणचाळीस मधून दहा वजा एकोणचाळीस येणारं उत्तर मध्यस्थानी दर्शवलेलं आहे. आता याच क्ल्यूचा अवलंब करत प्रश्नचिन्हाच्या जागी कोणता अंक शोधा. बघा, पर्याय दर्शवले नाहीत. चार वर्ग आणि चार अधिक सहा. उदाहरणार्थ इथं चार आहेत असा गेस, म्हणून चार वर्ग बराबर चार आणि सहा यांची बेरीज वजा केली म्हणजे येणारं उत्तर सहा येते का, असा प्र-, प्रश्न मनाशी करा. चारचा वर्ग सोळा वजा चार आणि सहा दहा, येणारं उत्तर सहा येताना दिसते, म्हणून चार प्रश्नचिन्हाच्या जागी येणारा अंक. अनुमान आणि तर्क या गोष्टीचा अवलंब करत प्रस्तुत प्रश्नाच्या उत्तरापर्यंत जाणं शिका आणि प्रश्न पाठवताना मला पर्यायासह पाठवा. एखाद्या वेळेस पर्यायावरून आपल्याला उत्तराकडे जाण्याची वाट, दिशा, अवसर प्राप्त होत असतो. ओके, अंकमालिका परस्पर संबंध किंवा बुद्धिमत्ता गणित ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. गणितासंबंधी कुठलाही प्रश्न असो, गुगलवर टाईप करत असताना गणित बुद्धिमत्ता simple tricks by Wagh sir असं मांडायला विसरू नका. लेकरांनो, प्रश्न लगेचच सापडेल.
अशी ग्वाही तुम्हाला देतो. जर का नाही सापडला तर ह्या माझ्या नंबरवर तो तुमचा आव्हानात्मक प्रश्न पाठवा, त्या प्रश्नाचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.